When there is nothing left, you have the secret. म्हणजे काय, जेव्हा सगळे मार्ग संपतात तेव्हा एक शेवटचा मार्ग उरतो आणि तो म्हणजे द सीक्रेट, रहस्य. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रहस्य काय आहे, law of attraction किंवा आकर्षणाचा नियम किंवा सिद्धांत. आज हेच सिद्ध करणारी एक success story आज आपण बघणार आहोत. आणि success story म्हणजे काय, तर यशगाथा किंवा यशकथा. जे जे लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करतात आणि त्यांना त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतो, म्हणजेच त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होते, त्या सगळ्या सक्सेस स्टोरीज असतात. या स्टोरी आपण का ऐकतो, कारण आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून थोडीफार प्रेरणा मिळते, मोटिवेशन मिळतं आणि त्यासोबतच आपला लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती विश्वास बसायला मदत होते. ठीक आहे, कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर आपल्या सक्सेस स्टोरीला सुरुवात करण्याआधी मी तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं देते. मी कुठे गायब होते मागच्या एक दीड महिन्यांपासून? तुम्हाला माझं बॅकग्राऊंडही चेंज दिसत असेल आणि माझ्यातही मे बी तुम्हाला थोडाफार चेंज दिसत असेल. तर झालं आहे काय की मी दुसऱ्या जागेवरती शिफ्ट केलं आहे. आधी मी गावी घरी राहत होते, आता मी पुण्यामध्ये राहायला आली आहे. सो त्या शिफ्टिंगमध्ये माझा भरपूर वेळ गेला. त्यासोबतच मी मधल्या काळामध्ये विपश्यनेला गेले होते, सो तिकडे माझा थोडाफार वेळ गेला. आणि पुण्यामध्ये म्हणजे इकडे आल्यानंतर थोडं स्टेबल सेटल झाल्यानंतर मी आजारी पडले, सो त्यातही माझा वेळ गेला. म्हणूनच मी म्हटलं की तुम्हाला मी माझ्यामध्ये तुम्हाला थोडाफार चेंज दिसत असेल, कारण आजारपणामध्ये कशी आपली स्किन थोडी डल होते आणि सो ते तसं मला स्वतःला जाणवतं आहे. एनिवेज, तर हे असं आहे. आणि इथून पुढे मी कन्सिस्टन्सी नक्की ठेवेल. मी दोन तीन दिवसातून तरी ॲटलिस्ट एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्की करेल आणि आपण आत्तापासून खरोखर आपल्या चॅनलवरती सातत्य ठेवूयात. आणि thank you so much, कारण मी भरपूर मी तुमच्या कमेंट्स वाचत होते की कुठे मॅडम गायब आहात, तुमचे व्हिडिओज येत नाही आहेत आणि मी तुझ्या व्हिडिओची वाट बघते, अशा भरपूर मी कमेंट्स वाचल्या. त्याबद्दल thank you so much. मला खरंच खूप आनंद होतो जेव्हा तुम्ही आतुरतेने माझ्या व्हिडिओची वाट बघता आणि I just feel blessed. So खरंच thank you again. आणि आता आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर मेन टॉपिक म्हणजे काय, तर success story. आज आपण success story बघणार आहोत. ही success story ऑब्व्हियसली या पुस्तकातली आहे, How the Secret Changed My Life. मी भरपूर व्हिडिओज या पुस्तकातल्या सक्सेस स्टोरीजवरती बनवले आहेत. एकशे एकाहत्तर पानावरची ही स्टोरी आहे. जर तुमच्याकडे हे पुस्तक असेल तर तुम्ही त्या पुस्तकातून ही स्टोरी वाचू शकता. ठीक आहे. या पुस्त जसं मी सुरुवातीला व्हिडिओच्या आपण म्हटलं की when there is nothing left you have the secret, हेच या गोष्टीचं टायटल आहे. आणि ही जी स्टोरी आहे ही केली या नावाच्या स्त्रीची आहे, जी इंडियानामध्ये राहते, I guess. Yes, इंडियाना यू एस एमध्ये एक राज्य आहे, अमेरिकेमध्ये एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये ही केली राहते आणि तिने तिची success story सांगितली. सो शॉर्टमध्ये आपण बघूयात. केली एका हाय पेईंग जॉबमध्ये असते, म्हणजे अशा जॉबमध्ये ज्या जॉबमध्ये तिला चांगला पगार भेटतो आहे, चांगलं वर्क एन्व्हायरमेंट आहे आणि ती जे काम करते ते तिला मनापासून आवडतं आहे. सगळं काही छान असताना अशा जॉबमधून तिला काढून टाकण्यात येतं. फक्त तिलाच नाही, तिच्यासोबत बऱ्याच कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यात येतं. कारण जेव्हा कंपनीची वाढ होत नसते तेव्हा कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकत असते. सो तसंच तिच्यासोबत झालेलं असतं. असं नाही की तिच्याकडे कुठले स्किल्स नसतात किंवा ती तिचं काम व्यवस्थित करत नसते, असला काहीही प्रॉब्लेम नसतो. मग तिला ले ऑफ केल्यानंतर ती जॉब शोधत असते आणि संपूर्ण दीड वर्षांनंतर तिला एक जॉब मिळतो. तो जॉबही एंट्री लेवलचा जॉब असतो. एंट्री लेवल जॉब म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता, ती जर तिच्या आधीच्या जॉबमध्ये मॅनेजरच्या पोझिशनला असेल किंवा सिनियर असेल तर आत्ताच्या पो पोझिशनला ती ज्युनियर म्हणून तिला घेण्यात येतं त्या जॉबमध्ये. पगारही कमी असतो, वर्क एन्व्हायरमेंटही कमी असतं आणि ती जे काम करत असते ते सुद्धा तिला आवडत नसतं. सो अल्टिमेटली ती खुश नसते तिच्या आत्ताच्या जॉबमध्ये. मग आपण जेव्हा एखाद्या सिच्युएशनमध्ये, एखाद्या परिस्थितीमध्ये जर खुश नसतो तेव्हा आपण स्वतःचं मानसिक समाधान कुठल्या ना कुठल्या प्रकारे करत असतो, राईट? हा मानवी स्वभाव आहे. पण ती स्वतःचं मानसिक समाधान करून घेत असते. ती स्वतःला सांगते की हे बघ, ॲटलिस्ट तुझ्याकडे जॉब तरी आहे, तू तुझं सर्वायवल तरी करू शकते, त्यासाठी तू कृतज्ञता व्यक्त कर. म्हणजे जो जॉब तुझ्याकडे ऑलरेडी आहे त्याच्यासाठी बी ग्रेटफुल रॅदर दॅन आधीच्या जॉबसाठी रडण्यापेक्षा, ठीक आहे. आणि पण अल्टिमेटली मनातून तर ती दुःखी असते, ती फक्त हे मानसिक समाधानासाठी स्वतःला या गोष्टी सांगत असते. तरीसुद्धा तिचे प्रयत्न चालूच असतात. ती साईड बाय साईड इंटरव्ह्यूज देत असते. काहीतरी पंच्याहत्तर इंटरव्ह्यूज म्हणजे पंच्याहत्तर जॉबसाठी ती अप्लाय करते. त्याच्यानंतर फक्त पाच कंपन्या तिला इंटरव्ह्यू तिचा शेड्यूल करतात आणि त्या पाच कंपन्यांमधून एकही ऑफर तिला मिळत नाही, म्हणजे एकाही कंपनीमध्ये तिचं सिलेक्शन होत नाही. तेव्हा ती खूप थकलेली असते मानसिकरित्या. डिसाईड केलेलं असतं की बस, I am done. म्हणजे एकतर दोन गोष्टी असतात. पहिली गोष्ट म्हणजे की आयुष्य आपल्याला त्याच्या तालावरती नाचवतं आणि आपण जर त्याच्या तालावरती नाचायला लागलो की मग आपल्याला न हव्या असणाऱ्या गोष्टीसुद्धा ॲक्सेप्ट कराव्या लागतात. पण दुसरी गोष्ट असते ती म्हणजे आपल्या आयुष्याला आपल्या तालावरती नाचवणं. म्हणजेच काय, आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी आपण स्वतः मिळवणं. सो केली डिसाईड करते की I am just done, मी आता माझ्या आयुष्याच्या तालावरती नाचणार नाही, मी आता काहीतरी करून करून दाखवणार किंवा काहीतरी मिळवणार. आता मी काय म्हणतात की माझ्या आयुष्याची दोरी माझ्या स्वतःच्या हातामध्ये घेते आणि मी जिकडे म्हणेल तिकडेच माझं जीवन किंवा आयुष्य जाईल, असं ती मनाशी ठाम ठरवते. आणि तिनं एका वर्षापूर्वी द सीक्रेट वाचलेलं असतं, पण काय हे सिक्रेट बिक्रेट काम करत नाही, law of attraction वगैरे असलं काही सगळं खोटं असतं असं म्हणून तर तिनं कधी विश्वास ठेवलेलाच नसतो. पण मग एका वर्षानंतर ती द सीक्रेट अप्लाय करायचं डिसाईड करते. मग ती काय करते की एक व्हिज्युअलायझेशनचं एक रुटीन बनवते. आता व्हिज्युअलायझेशन सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कल्पनाशक्तीमध्ये बघायचं की आपली इच्छा पूर्ण होते आणि डिटेल्डमध्ये बघायचं.
तिची इच्छा काय होती की तिला हाय पेईंग, तिचा जसा आधीचा जॉब होता तसा तिला जॉब मिळावा, जिथं वर्क एन्व्हायरमेंट चांगलं असावं, त्यासोबतच जे काम ती करते ते तिला खूप मनापासून आवडावं आणि तिला पगारही चांगला मिळावा. ती त्याप्रमाणे रुटीन बनवते. ती काय इमॅजिन करते की रोज ती एका पर्टिक्युलर ऑफिसमध्ये जाते आहे, त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर ती तिच्या कम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती बसली आणि ती तिचं काम करते आहे. तिला तिचं काम खूप मनापासून आवडतं आहे, कारण तिचा दिवसभरातला वेळ कसा जातो हेच तिच्या लक्षात येत नाही, इतकी ती तिच्या कामामध्ये गुंतून जाते. त्यानंतर वर्क एन्व्हायरमेंट खूप जास्त चांगलं असतं, तिचे जे आजूबाजूचे कलिग्ज असतात ते खूप चांगले असतात. तिनं तिच्या कल्पनेमध्ये तिच्या कलिग्जला सुद्धा नावं दिलेली असतात, इमॅजिनरी नावं. Let's say आपण इंडियन नावं देऊयात, आता काहीतरी स्मृती आपण पकडू, स्मृती पाटील सपोज, तर असं काहीतरी तिनं तिच्या कलिग्सला नावं दिलेली असतात. आणि त्यासोबतच तिच्या डेस्कवरती एक पर्टिक्युलर स्मेल येत असतो. तिनं लेमन हा स्मेल तिथं मेन्शन केलेला आहे, म्हणजे लिंबासारखा फ्रेश असा स्मेल तिच्या डेस्कवरती येत असतो. आणि त्या ऑफिसचं इंटेरियर कसं असतं, या सगळ्या छोट्या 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 गोष्टी ती इमॅजिन करायला लागते, कल्पनेमध्ये बघायला लागते. आणि हळूहळू हळूहळू करून ते तिच्या मनामध्ये इतकं जास्त रुजतं की तिला ॲक्च्युली जेव्हा जेव्हा ती व्हिज्युअलायझेशन करते तेव्हा तेव्हा तिला फील होतं की ते ॲक्च्युली त्या ऑफिसमध्ये आहे आणि त्या ऑफिसमध्ये हे सगळं वातावरण आहे. म्हणजे एका पॉईंटला खरोखरच जे खोटं असतं ना ते सुद्धा आपल्याला सत्य वाटायला लागतं. इतकी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पॉवर आहे. आपल्या सबकॉन्शियस माइंडला खरं काय खोटं काय नाही कळत, त्याला फक्त आपल्याला पटवून द्यायचं असतं. तेच केली करते. इमॅजिनेशन करत करत असताना फक्त दोन आठवड्यांमध्ये म्हणजे पंधरा दिवसांच्या आतमध्ये तिला दोन ऑफर लेटर्स भेटतात. तिला जास्तीत जास्त इंटरव्ह्यूजचे कॉल यायला लागतात आणि ते जेव्हा ज जसे जसे इंटरव्ह्यूज देते तसे तसे तिला दोन हाय पेइंग जॉब्स, तिला हवे असणारे जॉब्सचे ऑफर लेटर्स येतात. आणि सो ही अशी success story आहे की law of attraction नेहमी काम करतं, तुम्हाला फक्त कन्सिस्टन्सी ठेवायला हवी आणि त्याच्यावरती विश्वास ठेवायला हवा. व्हिज्युअलायझेशन काम करतं. अजूनही तुम्हाला याच्यावरती विश्वास नसेल तरीसुद्धा नो प्रॉब्लेम, तुम्ही भरपूर व्हिज्युअलायझेशनवरती रिसर्च करू शकता आणि भरपूर सारे यूट्यूबचे व्हिडिओज बघू शकता. कारण ऑफकोर्स मी सुद्धा law of attraction यूट्यूबचे व्हिडिओज बघूनच कळालं आहे मला आणि मी माझ्या अनुभवातून शिकली आहे भरपूर गोष्टी. तुम्हीही तसं करू शकता. आणि भरपूर ब्लॉग्स अवेलेबल आहेत, खूप साऱ्या वेबसाईट्स आहेत तुम्हाला एक्सप्लेन करतात, मराठीमध्ये सुद्धा आहेत, पुस्तकं आहेत. त्या सगळ्या गोष्टी वाचा, तुम्ही स्वतः ट्राय करा, अनुभवा. जर त्याचा रिझल्ट दिसला तरच लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती विश्वास ठेवा. ओके, सो जाता जाता तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील, क्वेरीज असतील, मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं, बॅकग्राऊंडमध्ये काय चेंजेस असायला हवेत, सगळ्या गोष्टी जे काही तुम्हाला वाटतं ना ते सगळं तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा आणि मी त्या सगळ्या कमेंट्स वाचून त्यांचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तुम्हाला कोणत्या वि टॉपिक्सवरती व्हिडिओज बघायचे ते सुद्धा मला सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेल. ओके, सो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye and thank you.